दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यात रस्ता काँक्रिटीकरण आणि जमीन भूसंपादनाच्या वादावरून शेतकरी आक्रमक झाले. पिंपळगाव, निपाणी, तळवाडे, महाजनपूर, भेंडाळी, कोठुरे, रवळस पिंपरी, नांदूर खुर्द, रेडगाव आदी गावांमधून जाणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण काम सुरू असताना शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. भूसंपादन न करता काम सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी, घरे आणि विहिरींचं मोठं नुकसान होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. खासदार भास्करराव भगरे आणि माजी आमदार अनिल कदम यांच्या निर्देशानुसार शिवसेनेचे तालुका प्रमुख बंडू बोडके पाटील यांच्या पुढाकाराने निफाडचे प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांची समन्वय बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान खंडू बोडके पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत प्रशासनाला धारेवर धरलं आणि मनमानी केल्यास शिवसेना स्टाईलने धडा शिकवण्याचा इशारा दिला. शेतकऱ्यांनी स्पष्ट सांगितलंय की भूसंपादन न करता सुरू असलेलं हे काम म्हणजे शेतकऱ्यांच्या हक्कांवर गदा आहे. अनेकांच्या शेतजमिनी आणि शेड्स रस्त्याखाली जाणार असून त्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना प्रश्नांचा भडीमार करत तातडीने मोबदल्याची मागणी केली आहे. या उत्तराने संतप्त शेतकऱ्यांनी काम बंद पाडण्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर कोठुरे चिंचबन परिसरातील शंभर वर्षांहून अधिक जुन्या चिंचेची पन्नास पेक्षा जास्त झाडं तोडल्याबद्दलही खंडू बोडके पाटील यांनी प्रशासनावर हल्ला चढवला. तसेच police स्टेशनचा धाक दाखवून शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत करंजगाव कोठुरे नदीवर नवीन पूल बांधण्याची मागणीही त्यांनी केली आहे. प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांनी बैठकीचे इतिवृत्त शासनाकडे पाठवून नुकसान भरपाई आणि भूसंपादनाबाबत सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. मात्र जर ही मागणी तातडीने पूर्ण झाली नाही तर भविष्यात मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा खंडू बोडके पाटील यांनी दिलाय. प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घ्यावी, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होऊन तीव्र जनआंदोलन उभारलं जाणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.